Parbhani जिल्ह्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री सुरेश वरपूडकर लवकरच भाजपामध्ये प्रवेश करतील, असं वक्तव्य परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी केलं आहे. मागील काही दिवसापासून वरपुडकर हे भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. त्यानंतर वरपुडकरांनी मुंबई इथे भाजपाच्या नेत्याच्या भेटीगाठी देखील घेतल्या होत्या. त्यानंतर आता परभणी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी देखील त्यांच्या भाजपा प्रवेशाची पुष्टी केली आहे व त्यामुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलली आहेत.
सभेतील पदाधिकाऱ्यांचं म्हणणं अजून ऐकलं नाही असं म्हणलं तर ते काही लोकांना आवडलं नाही.
वरपुडकर साहेबांचा प्रवेश कधी?
अ, लवकरच होईल प्रवेश. बघा, महायुतीमध्ये किंवा भार भारतीय जनता पार्टीमध्ये अ, प्रवेश अ, करण्यासाठी सर्वजण इच्छुक आहेत. तुम्ही बघितलं, आपल्या जिल्ह्यामध्ये तर आता कोणी विरोधी विचारांचं राहिलेलंच नाही. सगळेजण महायुतीमध्ये, भाजपामध्ये आलेले आहेत आणि ब- देशामध्ये, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही ह्या सगळ्यांना पटलेलं आहे. मतदार सुद्धा किंवा जन सर्वसामान्य जनता सुद्धा अ, केंद्रातील मोदी सरकारवर, राज्यातील देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारवरती खुश आहे, समाधानी आहे, म्हणून सगळेजण भाजपमध्ये येत आहे.
सोबत त्यांच्यामध्ये बोलणं नेमकं काय झालं, कधी होईल, कसा होईल पक्षप्रवेश?
अ,
मोठ्या उत्साहात होणार आहे, कारण मोठे नेते आहेत काँग्रेसचे परभणी जिल्ह्यात.
हो, लवकरच न- होणार आहे. त्या भेटीमध्ये सुद्धा आमचे सर्व पाथरी विधानसभेतील सगळे जुने अ, नेते मंडळी यांच्यासोबत एक सगळ्यांची एक बैठक होऊन लवकरच प्रवेश होणार आहे.